डोके चालवा, कोडे सोडवा.
एका भाजीचे नाव सांगा ज्याचा अर्थ पालनपोषण करणे असा आहे. सांगा पाहू. पालक. पालक. मी खात पीत नाही, पगार पण घेत नाही, तुमच्या घराला पहारा ठेवतो. olkha pahu. कुलूप. कुलूप. ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही, त्याच्याकडे एक रुपया देखील नाही, तरी तो राजा आहे. olkha pahu. सिंह. सिंह. असे काय आहे ज्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं पण आपण वाचू शकत नाही? olkha pahu. आपलं भाग्य. आपलं भाग्य. मी माझी सर्व कामे नाकाने करतो. olkha pahu. मी माझी सर्व कामे नाकाने करतो. olkha pahu. हत्ती. हत्ती नाकाने कामे करतो. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावी लागते? olkha pahu. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावी लागते? olkha pahu. अंडे. अंडे. मी सगळं काही उलटे करू शकतो पण स्वतःला कधीच हलवू शकत नाही. olkha pahu. olkha pahu.
आरसा. आरसा. लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिकटिक करतो पण घड्याळ नाही. olkha pahu. olkha pahu. Typewriter. Typewriter.
असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी येथे क्लिक करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. आपला खूप खूप आभारी आहे.